इकडे या, पण येताना कालवा करू नका. साहेब हे व्यस्त आहेत जंगली रमी खेळून पैसे कमवण्यामध्ये आणि त्या पैशामध्येच ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहेत. त्यामुळं शांतता, पूर्ण शांतता. हा भाडखाऊ मंत्री आहे, महाराष्ट्राचा कृषी मंत्री. यांनी आतापर्यंत पाच सहा वेळा चुका केल्यात, शेतकऱ्यांना पार भिकारी म्हटलेत आणि आता हे महाराष्ट्राला भिकाला लावायला लागलेत. हे शेतकऱ्यांच्या पोरांपुढे, इथल्या महाराष्ट्रापुढे आदर्श ठेवतायत विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जंगली रमी खेळून. ह्यांना लाजा वाटत नाहीत, ह्यांना लाजा सोडून दिल्यात ह्यांनी. यांना काही घेणं देणं नाही आहेत. हे कोणत्या खुर्चीवर बसलेत, कोणत्या पदावर बसलेत, अजून कोणतंच काही नाही आहेत. आणि काही बांडगुळं इथं येऊन म्हणतील हा व्हिडिओ आता मॉर्फ केलेला आहे. असं टोक्यावर असं हात फिरवत आहे साहेब, किती मस्त आहे. अय कृषी मंत्र्या, जसं ते जंगली रमी प्यावो ना महाराज म्हणता ना, तसं कधीतरी गरीब शेतकऱ्याच्या बांधावर येऊन बघा शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे ती. आम्ही शेतकऱ्यांसाठी रोज पळत असताना आम्हाला एक मिनिट टाइम नाही राव, आणि ह्यांना जंगली रमी खेळायला टाइम आहे मंत्री असताना. अहो लाज वाटू द्या थोडी, लाज जनाची नाही तर मनाची वाटू द्या थोडी. आपण काय करतोय, आपण काय आदर्श ठेवतोय. त्याच विधानसभेमध्ये त्या दिवशी राडा झाला कशासाठी, की ऑनलाईन गेम बंद करा, ह्या पत्ते खेळणाऱ्या गेम बंद करा. आणि त्याच विधानसभेमध्ये एक कॅबिनेट मंत्री, कृषी मंत्री बाकावर बसून जंगली रमी खेळतोय, टाइमपास करून घेतोय स्वतःचा आणि इथल्या जनतेचा पण टाइमपास लावलाय. माननीय मुख्यमंत्री साहेब, या माणसाची ही शेवटची चूक समजून याला काढून टाका, याला हकलून द्या, नाहीतर तुम्ही स्वतः यांच्या ढुंगणावर पोकळ बांबूचे फटके मारा, नाहीतर जनतेचा आक्रोश तुम्हाला सहन होणार नाही. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक जनतेची आहे. द्या निवडून अजून यांना, द्या द्या, हे आपल्या बोकंडी बसतील. म्हणजे तुम्हा जनतेला घंटा कुसळ काहीच काहीच भेटणार नाही. आणि ही वस्तुस्थिती आज संताप होतोय अक्षरशः व्हिडिओ बघितल्यानंतर. काही लोकांना आपण निवडून दिलंय, काही लायकीची लोकांना आपण त्या पदावर बसवलेत आणि ही परिस्थिती अशीच राहिली तर एक दिवस महाराष्ट्र विकल्या जाणार, महाराष्ट्रात काहीच राहणार नाही.